साॅफ्ट स्कील डेव्हलपमेंट या विषयावर सिंधू महाविद्यालयात कार्यशाळा. देगलूर येथील सिंधू College of IT and Science व सिलेक्टेड कंपनी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सिंधू महाविद्यालयात साॅफ्ट स्किल ऑफ डेव्हलपमेंट या विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांच्या मुलाखतीची तयारी कशी करावी, आपले संवाद कौशल्य विकसित कसे करावे, त्याचबरोबर आपल्या शारीरिक हालचाली, बॉडी लँग्वेज कशा असाव्यात या संदर्भात सचिन राठोड यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर असे मार्गदर्शन केले. तसेच यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य गणेश जाधव यांनी अध्यक्षीय समारोप केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाबू टेकाळे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक मिलिंद राजूरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका मनीषा बोंतापल्ले यांनी मांडले. यावेळी संस्थेचे सहसचिव अशोक दाचावार, प्राध्यापक अभिनंदन सीताफुले, प्राध्यापिका अनुराधा गंधारे, प्राध्यापक मारुती सोनकांबळे, प्राध्यापक भीमराव दिपके, प्राध्यापक डॉक्टर सुनील वाघमारे, प्राध्यापक सुरेंद्र खंडगावे, प्राध्यापक नामदेव बिजलीकर, प्राध्यापिका सपना मुन्नावार, गजानन महाजन, सौ मनीषा कळसकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. अतुल वाघमारेसह मी मिलिंद वाघमारे, Mind Light media.
नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद राजूरकर, सिंधू College of IT and Science, Deglur येथे BCA विभाग प्रमुख या पदावर कार्यरत आहे. आमच्या कॉलेजचं स्किलेक्टेड या कंपनीसोबत MOU आहे आणि या MOUच्या माध्यमातून आज आम्ही इफेक्टिव्ह कम्युनिकेशन स्किल या विषयावर वर्कशॉप घेण्यात आलेला आहे. या वर्कशॉपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्या कार्यासाठी इंटरव्ह्यू कशा प्रकारे प्रिपेअर करायचा आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारचं इफेक्टिव्ह कम्युनिकेशन स्किल असलं पाहिजे याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी पुण्याहून स्किलेक्टेड कंपनीचे सचिन राठोड सर आलेले होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांना चांगलं असं मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनातून सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे प्रेरणा घेतली आणि त्याच्यानंतर एक टेस्ट घेण्यात आली आणि या टेस्टमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवून त्यांना प्रमाणपत्रसुद्धा देण्यात आले. धन्यवाद.